यंदा महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी वर्षभरात बाजारभाव उत्पादन खर्चाच्या आसपास किंवा त्यापेक्षा कमी राहिले, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. गेल्या 10 महिन्यात कांद्याचे दर सतत दबावात राहिले, परंतु डिसेंबर 2025मध्ये बाजारात काही सुधारणा दिसून येत आहे. सध्या राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्याचा सरासरी भाव 1700 ते 2100 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, जो गेल्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यातील सरासरी 3350 रुपये प्रति क्विंटलच्या तुलनेत जवळपास 50% कमी आहे. तरीही नोव्हेंबर अखेरपर्यंतचे नीचांकी दर पाहता ही वाढ शेतकऱ्यांसाठी काहीसा दिलासा देणारी आहे. गेल्या वर्षभराचा आढावा घेतला तर जानेवारी फेब्रुवारी 2025मध्ये उन्हाळी कांद्याच्या कमी आवकेच्या काळात सरासरी दर 2000 ते 2100 रुपये प्रति क्विंटल होते. मात्र मार्चपासून उन्हाळी कांद्याची आवक वाढल्याने दर एकाच महिन्यात 1500 रुपयेपर्यंत खाली आले. एप्रिल ते नोव्हेंबरपर्यंत दर सतत 1000 ते 1300 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास राहिले, तर सप्टेंबरमध्ये वर्षातील नीचांकी स्तर 1050 रुपये गाठला. याचे मुख्य कारण वाढलेला उत्पादन खर्च, बियाणे, मजुरी, खते, बदलत्या हवामानामुळे कमी उत्पादकता आणि उन्हाळी कांद्याच्या साठवणुकीदरम्यान अतिवृष्टीमुळे गुणवत्ता बिघडणे हे होते. अनेक शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही न निघाल्याने पुढच्या हंगामात कांदा लागवड करावी की नाही अशी दुविधा निर्माण झाली. डिसेंबरमध्ये दरात सुधारणा होण्याचे प्रमुख कारण बाजारातील कमी आवक आणि निर्यातीची वाढती मागणी आहे. सध्या खरीप कांद्याची आवक लेट झाली असून उन्हाळी कांद्याची गुणवत्ता कमी झाल्याने बाजारात चांगल्या दर्जाच्या कांद्याची टंचाई आहे. दुसरीकडे बांगलादेशमध्ये स्थानिक कांद्याच्या आवकेच्या कमतरतेमुळे तिथे किरकोळ दर 100 ते 115 रुपये प्रति किलोपर्यंत वाढले होते, ज्यामुळे बांगलादेश सरकारने भारतातून आयातीला परवानगी दिली. डिसेंबरच्या सुरुवातीला 50 आयात परवाने जारी झाले असून रोज सुमारे 1500 टन कांद्याची निर्यात होत आहे. निर्यातीतील कांद्याला 22 ते 25 रुपये प्रति किलो दर मिळत असून श्रीलंका आणि इतर देशांमधूनही मागणी वाढली आहे. चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याला तर 2000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळत आहे. पुढच्या टप्प्यातील अंदाज बघता निर्यात मागणी काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे, परंतु खरीप कांद्याची आवक पुढील 1-2 आठवड्यात वाढण्याची चिन्हे आहेत. यंदा खरीप लागवड वाढली असली तरी पुराचा आणि अतिवृष्टीचा फटका बसल्याने उत्पादन आणि गुणवत्तेवर परिणाम झाला आहे. आवक वाढली की दरात काही नरमाई येऊ शकते, विशेषतः साधारण गुणवत्तेच्या कांद्याला. अभ्यासकांच्या मते डिसेंबर अखेर सरासरी दर 2000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास स्थिरावू शकतात, जो गेल्या वर्षीपेक्षा कमी असला तरी सध्याच्या तुलनेत सुधारलेला असेल. तरी शेतकऱ्यांच्या अडचणी पूर्णपणे दूर होण्यासाठी निर्यात धोरणात स्थिरता आणि उत्पादन खर्च कमी करण्यासाठी सरकारी पाठबळ आवश्यक आहे.
अशा प्रकारच्या कृषी अपडेट्स, बाजारभाव आणि शेतकरी हिताच्या बातम्यांसाठी Maharashtra Updates चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.